केंद्रीय मंत्रिमंडळाचं खातेवाटप काल जाहीर झाल्यानंतर अनेक मंत्र्यांनी त्वरित कामाला लागत आज पदभार स्वीकारला. केंद्रीय मंत्री अमित शाह यांनी गृह आणि सहकार मंत्रालयाचा पदभार स्वीकारला. भारत फर्स्ट आणि वसुधैव कुटुंबकम ही देशाच्या परराष्ट्र धोरणाची मार्गदर्शक तत्व राहतील असं सांगून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील सरकारचं परराष्ट्र व्यवहार धोरण अतिशय यशस्वी राहील असा विश्वास परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉ. एस जयशंकर यांनी व्यक्त केला आहे. परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाचा पदभार स्वीकारल्यानंतर ते आज बोलत होते. पंतप्रधानांच्या नेतृत्वाखाली जगभरात भारताची मान अधिकच उंचावल्याचंही ते म्हणाले. संकट काळात मदतीसाठी धाव घेणारा भारत हा आपला खरा मित्र असल्याची भावना इतर देशांमध्ये दृढ झाली असून भारताचा प्रभाव हळूहळू वाढत असल्याचंही ते म्हणाले. चीन आणि पाकिस्तान यांच्याशी सीमेसंदर्भातल्या मुद्द्यांवर तोडगा काढण्यावर भारताचा भर राहील असंही ते म्हणाले. सीमापार दहशतवादावर भारताला तोडगा काढायचा असल्याचंही त्यांनी सांगितलं. सलग तिसऱ्यांदा निवडून येणं ही मोठी कामगिरी असल्याचं सांगून भारतात राजकीय स्थैर्य असल्याची प्रचिती जगाला येत असल्याचं जयशंकर म्हणाले. अश्विनी वैष्णव यांनी रेल्वे मंत्रालयाचा कार्यभार स्वीकारला. माहिती आणि प्रसारण मंत्रालयाचाही त्यांनी आज पदभार स्वीकारला. यावेळी माहिती आणि प्रसारण राज्यमंत्री डॉ. एल मुरुगन आणि सचिव संजय जाजू यांनी वैष्णव यांचं स्वागत केलं. जनतेनं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना देशसेवेसाठी पुन्हा कौल दिल्याचं अश्विनी वैष्णव म्हणाले. गेल्या 10 वर्षात पंतप्रधानांनी जनतेच्या जीवनात प्रचंड परिवर्तन घडवून आणल्याचंही त्यांनी सांगितलं. जागतिक क्रमवारीत भारताची अर्थव्यवस्था 11व्या क्रमांकावरून 5व्या स्थानावर आणल्याचंही ते म्हणाले.
10 साल में प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी ने भारत की आर्थिक ताकत को 11वें स्थान से 5वें स्थान पे लाए, जन जन के जीवन में एक बहुत बड़ा चेंज लाए। इसी भावना के साथ प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी की सरकार जो आशीर्वाद दिया है जनता ने मोदी जी को, उस आशीर्वाद को फलीभूत करने के लिए उसी भावना के साथ, जनता की सेवा की भावना के साथ काम करें।
भूपेंद्र यादव यांनीही पर्यावरण मंत्रालयाचा कार्यभार स्वीकारला. त्यांनी पर्यावरण, वन आणि हवामान बदल मंत्रालयाचा कार्यभार स्वीकारला. एक पेड माँ के नाम या अभियानात संस्था, स्वयंसेवी संस्था आणि समाजाचा सहभाग अपेक्षित असून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं मिशन साकारण्यासाठी आपलं मंत्रालय काम करणार असल्याचंही त्यांनी सांगितलं.
पहले यशस्वी प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी के प्रति आभार और कृतज्ञता व्यक्त करता हूं कि उन्होंने मुझे एक अहम मंत्रालय की जिम्मेदारी पुनः प्रदान करी है। इस जिम्मेदारी को मैं निर्वहन करने के लिए पूरी तत्परता के साथ कार्य करूंगा। माननीय प्रधानमंत्री जी के द्वारा एक पेड़ मां के नाम, जिस तरह का जलवायु तापमान बायोलॉजिकल डाइवर्सिटी के चैलेंजेस, डेजर्टिफिकेशन ऑफ लैंड के चैलेंजेस जो हैं, उसके लिए एक पेड़ माँ के नाम, सभी एक पेड़ अपनी माँ के साथ जाकर के जरूर लगाएं। उनकी स्मृति ना हो तो स्मृति में लगाएं, लेकिन धरती माँ को हरा भरा बनाने के लिए इसको जिम्मेदारी के साथ करें।
JP Nadda यांनी आरोग्य आणि कुटुंब कल्याण तसंच रसायन आणि खत मंत्रालयाचा कार्यभार स्वीकारला. यावेळी या खात्याचे राज्यमंत्री प्रतापराव जाधव आणि अनुप्रिया पटेल उपस्थित होत्या. संसदीय कार्य आणि अल्पसंख्याक व्यवहार मंत्रालयाचा पदभार किरेन रिजिजू यांनी स्वीकारला. शिवराज सिंग चौहान यांनी कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयाचा कार्यभार स्वीकारला. तर ज्योतिरादित्य सिंधिया यांनी दळणवळण मंत्री म्हणून पदभार स्वीकारला. मनोहरलाल खट्टर यांनी ऊर्जा मंत्रीपदाचा पदभार स्वीकारला. यावेळी केंद्रीय मंत्री RK Singh उपस्थित होते. गिरिराज सिंह यांनी वस्त्रोद्योग मंत्रीपदाचा पदभार स्वीकारला. तर सर्बानंद सोनोवाल यांनीही बंदर आणि जलमार्ग मंत्रालयाचा कार्यभार स्वीकारला. लोकजनशक्ती पार्टीचे चिराग पासवान यांनी अन्न प्रक्रिया उद्योग मंत्रालयाचा कार्यभार स्वीकारला. आपल्यावर सोपवण्यात आलेली जबाबदारी कठोर मेहनत आणि पूर्ण निष्ठेनं पार पाडणार असल्याचं ते म्हणाले.
और मैं मानता हूं कि आने वाला समय फूड प्रोसेसिंग का ही है. ये एक ऐसा विभाग है, ये एक ऐसा क्षेत्र है जिसको अभी पूरी तरीके से बनिस्बत बाकी देशों के एक्सप्लोर नहीं किया गया है. ये एक ऐसा विभाग है जो सीधा किसानों को मदद पहुंचाने का काम करेगा, जो किसानों की आय को बढ़ाने का काम करेगा, जिस लक्ष्य के साथ हमारी केंद्र की सरकार आगे बढ़ने का प्रयास कर रही है. कृषि प्रधान देश है हमारा और ऐसे में मेरा खुद का विजन, जिसमें मैंने हमेशा इस बात का जिक्र किया है कि ज़्यादा से ज़्यादा प्रोसेसिंग यूनिट्स होने चाहिए ताकि किसानों को उनके उत्पादन का उचित दाम मिल सके, उनके आय में वृद्धि हो सके. ऐसे में मैं मानता हूं कि इस विभाग की आने वाले दिनों में एक अहम भूमिका होगी.
पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू मंत्रालयाचा कार्यभार हरदीप सिंग पुरी यांनी स्वीकारला. गजेंद्रसिंह शेखावत यांनी संस्कृती आणि पर्यटन मंत्रालयाचा पदभार स्वीकारला. सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग मंत्रालयाचा कार्यभार जीतनराम मांझी यांनी स्वीकारला.